ओम नमः शिवाय. ज्या प्रकारे या विश्वाचा ना अंत आहे ना सुरुवात, त्याचप्रमाणे शिव अनादी आहेत. संपूर्ण विश्व शंकरांच्या आत्म्यात सामावलेलं आहे. चला, आज आपण सोमवार व्रतकथेचं श्रवण करूया. सोमवार व्रतकथा. प्राचीन काळी एका नगरात एक अतिशय धनवान साहुकार राहत होता. त्याच्या घरी धनाची काही कमी नव्हती, पण त्याला एक मोठं दुःख होतं की त्याला पुत्र नव्हता. तो याच चिंतेत दिवसरात्र गुंतलेला असायचा. पुत्रप्राप्तीसाठी तो प्रत्येक सोमवारी शंकरांचं व्रत आणि पूजन करायचा आणि संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन शंकरांसमोर दिवा लावायचा. त्याच्या या भक्तिभावाला पाहून एकदा माता पार्वती शंकरांना म्हणाल्या, महाराज, हा साहुकार तुमचा अनन्य भक्त आहे आणि नेहमी श्रद्धेने तुमचं व्रत आणि पूजन करतो. त्याची मनोकामना पूर्ण करावी. शंकर म्हणाले, हे पार्वती, हे विश्व कर्मक्षेत्र आहे. जसं शेतकरी शेतात जे बी पेरतो तसं फळ कापतो, त्याचप्रमाणे या संसारात जे कर्म करतो तेच फळ भोगतो. पार्वतीने खूप आग्रहाने सांगितलं, महाराज, हा तुमचा अनन्य भक्त आहे. त्याला कोणतंही दुःख असेल तर ते अवश्य दूर करावं, कारण तुम्ही नेहमी तुमच्या भक्तांवर दयाळू असता आणि त्यांचे दुःख दूर करता. जर तुम्ही असं केलं नाही तर मनुष्य तुमची सेवा आणि व्रत का करतील? पार्वतीचा हा आग्रह पाहून शंकर म्हणाले, हे पार्वती, याला पुत्र नाही याच चिंतेने तो दुःखी आहे. याच्या भाग्यात पुत्र नसला तरी मी याला पुत्रप्राप्तीचा वर देतो, पण हा पुत्र फक्त बारा वर्षे जिवंत राहील, त्यानंतर त्याचा मृत्यू होईल. यापेक्षा जास्त मी याच्यासाठी काही करू शकत नाही. या सर्व गोष्टी साहुकार ऐकत होता. यामुळे त्याला ना आनंद झाला ना दुःख. तो पूर्वीप्रमाणेच शंकरांचं व्रत आणि पूजन करत राहिला. काही काळानंतर साहुकाराची पत्नी गर्भवती झाली आणि दहाव्या महिन्यात तिला अत्यंत सुंदर पुत्र झाला. साहुकाराच्या घरी खूप आनंद साजरा झाला. पण साहुकाराने मुलाची फक्त बारा वर्षांची आयु माहीत असल्याने जास्त प्रसन्नता दाखवली नाही आणि कोणालाही याचा भेद सांगितला नाही. जेव्हा तो मुलगा अकरा वर्षांचा झाला तेव्हा त्याच्या आईने विवाहासाठी साहुकाराला सांगितलं. पण साहुकार म्हणाला, आता मी याचा विवाह करणार नाही, मी याला काशीला शिक्षणासाठी पाठवीन. त्याने आपल्या साळ्याला म्हणजेच मुलाच्या मामाला बोलावून खूप धन देऊन सांगितलं, तू माझ्या मुलाला काशीला शिक्षणासाठी घेऊन जा आणि मार्गात जिथे जाशील तिथे यज्ञ कर आणि ब्राह्मणांना भोजन घाल. मामा आणि भाचा यज्ञ करत आणि ब्राह्मणांना भोजन घालत पुढे निघाले. मार्गात त्यांना एक शहर लागलं जिथे राजकन्येचा विवाह होत होता. दुसऱ्या राजाचा मुलगा जो बारात घेऊन आला होता तो एका डोळ्याने काणा होता. त्याच्या मातापित्यांना याची चिंता होती की कन्येचे मातापितावर पाहून विवाहात अडचण आणू नयेत. त्यांनी साहुकाराच्या सुंदर मुलाला पाहिलं आणि विचार केला की दरवाजाच्या वेळी या मुलाकडून वराचं काम करवावं. त्यांनी मुलगा आणि मामाशी बोललं, ते तयार झाले. मुलाला वराचे कपडे घालून घोड्यावर बसवून दरवाजावर नेलं आणि सर्व कार्य आनंदाने पूर्ण झालं. वराच्या वडिलांनी विचार केला की जर हाच मुलगा फेरे आणि कन्यादानाचं कार्यही करेल तर काय हरकत आहे. त्यांनी मुलगा आणि मामाला सांगितलं, जर तुम्ही फेरे आणि कन्यादानाचं कार्यही कराल तर तुमची मोठी कृपा होईल आणि मी तुम्हाला खूप धन देईन. त्यांनी हे मान्य केलं आणि विवाहाचं कार्य उत्तम रीतीने पार पडलं.
पण जेव्हा मुलगा निघाला तेव्हा त्याने राजकन्येच्या चुनरीवर लिहिलं, तुझा विवाह माझ्याशी झाला आहे, पण ज्याच्यासोबत तुला पाठवतील तो एका डोळ्याने काणा आहे. मी काशीला शिक्षणासाठी जात आहे. मुलगा गेल्यावर राजकन्येने चुनरीवर हे वाचलं आणि तिने काण्या राजकुमारासोबत जाण्यास नकार दिला. ती म्हणाली, हा माझा पती नाही, माझा विवाह याच्याशी झाला नाही, तो काशीला गेला आहे. राजकन्येच्या मातापित्यांनी तिला विदा केलं नाही आणि बारात परत गेली. दरम्यान साहुकाराचा मुलगा आणि मामा काशीला पोहोचले. तिथे त्यांनी यज्ञ सुरू केला आणि मुलाने शिक्षण सुरू केलं. जेव्हा मुलाची वय बारा वर्षे झाली त्या दिवशी यज्ञ रचला होता. मुलाने मामाला सांगितलं, मामा, आज माझी तब्येत ठीक नाही. मामाने सांगितलं, आत जा आणि झोप. मुलगा आत गेला, झोपला आणि थोड्या वेळात त्याचे प्राण निघाले. मामाने पाहिलं की मुलगा मृत पडला आहे, तेव्हा त्याला खूप दुःख झालं. पण त्याने विचार केला की जर आता रडारड केली तर यज्ञाचं कार्य अपूर्ण राहील. त्याने यज्ञ पूर्ण केला, ब्राह्मणांना निरोप दिला आणि मग रडायला सुरुवात केली. योगायोगाने त्याचवेळी शिवपार्वती तिथून जात होते. रडण्याचा आवाज ऐकून पार्वती म्हणाल्या, महाराज, कोणता तरी दुखिया रडतो आहे, त्याचं दुःख दूर करा. शिव पार्वतीने जवळ जाऊन पाहिलं तर तो साहुकाराचा मुलगा मृत पडला होता. पार्वती म्हणाल्या, महाराज, हा तोच साहुकाराचा मुलगा आहे जो तुमच्या वरदानाने जन्मला होता. याला आणखी आयुष्य द्या, नाहीतर याचे मातापिता तडफडून मरतील. पार्वतीच्या आग्रहाने शंकरांनी मुलाला जीवनदान दिलं आणि तो जिवंत झाला. शिव पार्वती कैलासावर निघून गेले. मुलगा आणि मामा यज्ञ करत आणि ब्राह्मणांना भोजन घालत घरी निघाले. मार्गात त्याच शहरात आले जिथे त्याचा विवाह झाला होता. तिथे यज्ञ सुरू केला तेव्हा मुलाच्या सासऱ्याने त्याला ओळखलं आणि महालात नेऊन त्याची खूप आवभगत केली. मुलीला आणि जावयाला दासदासींसह आदराने विदा केलं. जेव्हा ते आपल्या शहराजवळ पोहोचले तेव्हा मामाने सांगितलं, मी आधी घरी जाऊन खबर देतो. मुलाचे मातापिता छतावर बसले होते आणि त्यांनी प्रण केलं होतं की जर आमचा मुलगा सुखरूप परतला तर आम्ही खाली येऊ, नाहीतर छतावरून उडी मारून प्राण सोडू. मामाने खबर दिली की तुमचा मुलगा आपल्या पत्नीसह आणि खूप धन घेऊन आला आहे. साहुकाराने आनंदाने त्याचं स्वागत केलं आणि सर्वजण सुखाने राहू लागले. जो कोणी सोमवारचं व्रत पाळतो किंवा ही कथा वाचतो किंवा ऐकतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. आशा आहे तुम्हाला ही सोमवार व्रतकथा आवडली असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट सेक्शनमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तसंच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.